आजचा हा व्हिडिओ स्पेशली त्यांच्यासाठी आहे जी पी के एल म्हणजेच Pro Kabaddi Leauge मध्ये Jaipur Pink Panthersला सपोर्ट करतात, जयपूर पिंक पॅन्थरचे फॅन्स आहेत आणि दोन हजार चौदा आणि बावीस नंतर ज्यांनी जयपूरला चॅम्पियन होताना पाहिला नाही ना, ते यावेळेस आपल्याला जयपूर पिंक पॅन्थर्सला चॅम्पियन होताना पाहणार आहेत. आणि भावांनो, जर यावेळेस Jaipur Pink Panthers चॅम्पियन झाली तर तुम्हाला काय वाटतं, यावेळेस Jaipur Pink Panthers चॅम्पियन बनेल का? कमेंट करून नक्कीच कळवा. पण त्याआधी तुम्हाला जी ऑक्शन पाहायला मिळालं तर त्या ऑक्शनमध्ये आपल्याला काही प्लेअर सोल्ड आणि काही प्लेअर अनसोल्ड पाहायला मिळाले. यामध्ये तुम्हाला जी लिजेंड प्लेअर प्रदीप नरवाल आहे ना, तो सहित तिथं अनसोल्ड गेलेला पाहायला मिळाला. पण भावांनो, तुम्ही एक गोष्ट नोटीस केली का की यामध्ये जयपूर पिंक पॅन्थर्सने काही प्लेअर इथं रिटेन केले आणि ते प्लेअर मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. आणि काही प्लेअर जे आहेत का आपल्याला नव्याने जयपूर पिंक पॅन्थर्समध्ये खेळताना दिसणार आहेत. पण त्याआधी तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या व्हिडिओला लाईक करायचं आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल सबस्क्राईब केल्याशिवाय मात्र जायचं नाही. तर भावांनो, सुरुवातीला तुम्हाला एक लिस्ट दिसत असेल आणि त्या लिस्टमध्ये आपल्याला जी प्लेअर यावेळेस जयपूर पिंक पॅन्थर्सने रिटेन केलेले आहेत ना, तेच प्लेअर मी आज तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर सुरुवातीला तुम्हाला रेझा जी डिफेंडर आपल्याला पाहायला मिळत आहे, ती फर्स्ट डिफेंडर आपल्याला इथं रेझा पाहायला मिळत आहे. सेकंड आहेत आपल्याला राईट कव्हर डिफेंडर नितीन कुमार आणि रोनार्क सिंग, ही दोन्ही प्लेअर इथं आपल्याला राईट कव्हर डिफेंडर पाहायला मिळत आहेत. सेकंड आहेत आपल्याला लेफ्ट कव्हर डिफेंडर, ती म्हणजेच अभिषेक के एस. रायडरमध्ये पाहायला गेलं तर सोमवीर, ऋतिक आणि साहिल, इथं तीन रेडर आपल्याला इथं रिटेन केलेले पाहायला मिळत आहेत. आर्यन, साहिल, दीपांशु, यामध्ये आर्यन आणि साहिल आपल्याला लेफ्ट कव्हर डिफेंडर पाहायला मिळत आहेत आणि दीपांशु म्हणजे right cover defender Jaipur Pink पॅन्थर्सने retain केलेले पाहायला मिळत आहेत. आणि ही प्लेअर यावेळेस आपल्याला एकदम धुमाकूळ घालताना दिसणार आहेत. आणि जर यावेळेस Jaipur Pink Panthers चॅम्पियन बनली ना, तर त्या चॅम्पियन मध्ये या प्लेअरचा सर्वात मोठा वाटा असणार आहे. आणि ही प्लेअर आणि ही लिस्ट सेव्ह करून ठेवा आणि व्हिडिओ सहित सेव्ह करून ठेवा आणि पुन्हा कमेंट करून सांगा की ही प्लेअर यावेळेस जयपूर पिंक पॅन्थरसाठी कसे खेळणार आहेत. सेकंड लिस्ट आपल्याला याच्यामध्ये जे प्लेअर आपल्याला पी के एल दोन हजार पंचवीस मध्ये नव्याने जयपूर पिंक पॅन्थर्स मध्ये खेळताना दिसणार आहेत, ज्यामध्ये एक असा प्लेअर आहे जो प्लेअर सर्व प्लेअर पेक्षा जास्त प्राइस घेऊन जयपूर पिंक पॅन्थर्सच्या लिस्टमध्ये पाहायला मिळत आहे. आणि सुरुवातीला तुम्हाला दिसत असेल मोहित, मितू आणि विनय, ज्यामध्ये मोहित डिफेंडर आहेत राईट कव्हरचे, विनय आणि मितू आपल्याला रायडर पाहायला मिळत आहेत आणि ही तिन्ही प्लेअर आहेत आपल्याला तेरा लाख रुपये मध्ये सोल्ड झालेले पाहायला मिळत आहेत. सेकंड आहेत अली, रायडरच आहेत ते पण आणि आपल्याला ते सोळा पॉईंट वीस लाख रुपये मध्ये इथं सोल्ड झालेले पाहायला मिळत आहेत. डिफेंडर राईट कव्हर आशिष कुमार सत्तावीस लाख, रायडर मंजित चाळीस लाख, ऑलराऊंडर नितीन रावल पन्नास लाख रुपये आणि उदय रायडर पन्नास लाख रुपये. आणि यामध्ये आपल्याला हे पूर्ण प्लेअर यावेळेस आपल्याला जयपूर पिंक पॅन्थर्स कडून खेळताना दिसणार आहेत. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे एक करोड रुपयाला जो प्लेअर यावेळेस जयपूर पिंक पॅन्थर्सच्या लिस्टमध्ये टॉपला पाहायला मिळत आहे ना, तोच म्हणजे आपल्याला नितीन कुमार जयपूर पिंक पॅन्थरसाठी खेळताना दिसणार आहे.